दिल्लीतला स्फोट हा दहशतवादी हल्ला, केंद्र सरकारची घोषणा, तर हल्ल्याचा वेगानं तपास होईल, केंद्र सरकारचं आश्वासन. दिल्ली स्फोटाचे धागेदोरे महाराष्ट्रापर्यंत, मुंब्रा, कुर्ला आणि पुण्यातील कोंढव्यात एटीएसची छापेमारी. राज्यात ठिकठिकाणी सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर, पंतप्रधानांकडून स्फोटातील जखमींची विचारपूस. फरीदाबाद मॉड्यूलचे धागेदोरे थेट जैश ए मोहम्मदपर्यंत असल्याचा संशय. जैश ए मोहम्मदचा म्होरक्या मसूद अझरचा भाऊ टेरर फॅक्टरीचा मास्टरमाइंड असल्याची शक्यता. सिंधुदुर्गातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शिंदे आणि ठाकरेंच्या संभाव्य युतीवरून राजकीय धुमशान. पदाधिकाऱ्यांच्या मागणीनंतर उद्धव ठाकरेंची नाराजी, तर शिंदेंच्या सेनेकडूनही टोलवाटोलवी. कोल्हापुरातील चंदगड पाठोपाठ पिंपरी चिंचवडमध्ये पवार काका पुतण्या एकत्र येण्याची चर्चा. भाजपचा बालेकिल्ला भेदण्याचा पवारांचा प्रयत्न. परळी नगरपालिकेत तब्बल 15 वर्षांनी मुंडे भाऊ बहीण एकत्र येण्याची चिन्ह, युतीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंकजांचा बैठकांचा धडाका. पुणे जमीन प्रकरणी पार्थ पवारांना ठोठावलेल्या 42 कोटींच्या दंडाची नोटीस तपासावी लागेल, मंत्री बावनकुळेंचं मोठं वक्तव्य, तर दमानियांकडून Ajit Pawar आंच्या राजीनाम्याची मागणी. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकांचा अंतिम निकाल जाहीर. उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीत जितेंद्र आव्हाड विजयी, तर कार्यकारिणी सदस्य म्हणून मिलिंद नार्वेकरांची नियुक्ती. निवडणुकीत टीम अजिंक्य नाईकचंच वर्चस्व. पुण्यात बिबट्याच्या दहशतीमुळे तरुणांची सोयरीक जुळेना, आम्ही हे चित्र बदलवू, वनमंत्री गणेश नाईकांचा शब्द, तर बिबट्याला दिसता क्षणी गोळ्या घालण्याचे आदेश.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.